काँग्रेस नेते राहुल गांधींची मुंबईमध्ये न्याय संकल्प यात्रा. मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत पदयात्रा. मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक होण्याची शक्यता. शरद पवार, uddhav thackeray हजर राहणार. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. लक्ष्मीच्या हाती नेहमीच कमळ असते. भाजपच्या चिन्हावर लढण्याबाबत खासदार नवनीत राणांचं सूचक वक्तव्य. बारामती लोकसभा मतदारसंघाची महायुतीची समन्वय बैठक चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणी पार पडणारे बैठक. नाशिकमध्ये इंडिया आघाडीमध्ये बिघाडीची शक्यता, तर दिंडोरी लोकसभेच्या जागेवर माकपचा दावा, जागा न सोडल्यास वेगळा निर्णय घेणार. नागपूरमध्ये आज संघाच्या सरकार्यवाह निवडीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार. सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळेंच्या फेरनिवडीची शक्यता. पाणी पुरवठा योजनेत अडथळे आणणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे संभाजीनगर खंडपीठाचे आदेश. योजनेच्या मुदतवाढीवर तात्काळ निर्णय घेण्याचेही निर्देश. पुण्याच्या आयसिस मॉडेल प्रकरणामध्ये एनआयएची मोठी कारवाई. कोंढवा परिसरामधील आरोपींची लाखोंची मालमत्ता जप्त.